श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझे सर्व दुःख, भय, चिंता जळून जाण्याची वेळ आली आहे. तुझ्या दुःखावरती, तुझ्या खचलेल्या मनावरती फुंकर घालणारा हा दिव्य चमत्कारिक संदेश तुझ्या समोर आला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत हा संदेश शांतपणे ऐकून तर पहा, कारण या संदेशानंतर स्वामी माऊली तुझ्या आयुष्यामध्ये जो काही अद्भुत चमत्कार करणार आहे त्याची तू कल्पना देखील केली नसशील. हो बाळा, तेव्हा दुर्लक्ष करू नको. आता जे काही तुझ्या आयुष्यामध्ये होणार आहे, जो काही सुंदर बदल घडवण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशाद्वारे तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा उठ, आता एक नवीन सुंदर आयुष्य तुझे वाट पाहत आहे. आता विचार कसला करतो, चिंता सोडून दे. या क्षणापासून हे नकारात्मक विचार सोडून दे, कारण या क्षणापासून तुझे भाग्य बदलण्यासाठीच हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा योगायोग समज, स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज आणि हा संदेश स्वीकार करून आता तुझे आयुष्य बदलणार आहे. या क्षणापासून असे सकारात्मक विचार मनात ठेवून सर्व काही कार्याला सुरुवात कर. निशंक मनाने प्रत्येक पाऊल निशंक मनाने टाकून तर पहा आणि त्या कार्यामध्ये तुला यश प्राप्त नाही झाले तर सांग. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या नशिबामध्ये, तुझ्या आयुष्यामध्ये जे काही मिळाले नाही त्यापेक्षाही दुप्पट देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर आली आहे. बाळा, आता तुझ्या आयुष्यातील एक सुंदर प्रवास तुझा सुरू झाला आहे. एक दिव्य संदेश तुझ्यासमोर जर आला आहे तर आता मनातील दुःख सोडून दे, ते मनातील नकारात्मक विचार काढून दे, त्या भूतकाळातील कटू आठवणी सोडून दे आणि या क्षणापासून स्वतःला असे समज की जर आपली स्वामी माऊली आपल्या पाठीशी उभी आहे तर मी कोणाला कशाला घाबरण्याची गरज नाही, मला कोणासमोरही गुडघे टेकण्याची गरज नाही. जर ही गुप्त शक्ती माझ्या पाठीशी उभी आहे, जर या ब्रह्मांडाच्या शक्तीचे दिव्य आशीर्वाद माझ्या पाठीशी निरंतर आहेत तर मला कोणालाही घाबरण्याची काय गरज? हो बाळा, कारण आता या क्षणापासून तुझी भयंकर चिंता मिटणार आहे. या क्षणापासून तुझ्या आयुष्यामध्ये ते सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे दिवस सुरू होणार आहेत. बाळा, तुझे भाग्य जर तुला बदलायचे असेल, तुझे भाग्य जर तुला उजळायचे असे असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक. हा संदेश तुझ्यासाठीच आहे असे समज. स्वामी म्हणतात, एक दिव्य शक्ती तुझ्या जीवनात प्रवेश करणार आहे. आता तुझे सर्व दुःख, चिंता, काळजी नष्ट होणार आहे. बाळा, तुझ्या आयुष्यातून तुझ्या शत्रूंना आम्ही दूर केले आहे. आता कोणावरही अंधविश्वास ठेवण्याची गरज नाही. प्रत्येक व्यक्तीला पारखून घे आणि तेव्हाच त्या व्यक्तींवरती विश्वास ठेवण्याची तुला गरज आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आज जी काही इच्छा तू मागत आहेस त्यापेक्षाही दुप्पट देण्यासाठीच आम्ही तुझ्यासमोर आलो आहे. जे तुझ्या मनामध्ये आहे, जे तुझ्या मनामध्ये आजपर्यंत आनंदाचे दिवस प्राप्त करण्याची इच्छा होती, आता त्यापेक्षाही दुप्पट काहीतरी तुला प्राप्त होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आम्हाला माहीत आहे तू खूप दुःख भोगले आहेस, खूप चिंता, खूप गरिबीत दिवस काढले आहेस, पण या पुढे नाही. आता आर्थिक चिंता मिटवणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा घाबरतो कोणाला? हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये काय बदल होणार आहे हे तू आम्हाला स्वतः येऊन सांग. स्वामी म्हणतात, या क्षणापासून सर्व काही इच्छा तुझ्या पूर्ण होणार आहेत. खूप मोठी मनातील स्वप्न आता पूर्ण होण्याची वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा दिवस संपण्यापूर्वी तुझ्या मनातील ते स्वप्न पूर्ण होणार आहे. लवकरच तुझ्या जीवनामध्ये खूप मोठा चमत्कार होणार आहे. ज्यांनी तुला त्रास दिला, ज्यांनी तुझा अपमान केला, ज्यांनी तुला दुःख यातना दिली, आता वेळ त्यांची आहे. तू चिंता करू नको बाळा. तू दुर्लक्ष त्या लोकांकडे करायला घे आणि हा संदेश ऐकताच मनातील सर्व काही इच्छा पूर्ण होताना तुला दिसून येतील. स्वामी म्हणतात, एक एक क्षण तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप महत्त्वाचा आहे, कारण तुला जे काही यश प्राप्त होणार आहे ते तुझे विरोधक हे तुझे यश बघूनच जळणार आहेत. हो बाळा, कारण तू आजपर्यंत खूप संयमाने, खूप आत्मविश्वासाने प्रत्येक परिस्थिती हाताळली आहेस. आता वेळ आली आहे तुला सर्व काही प्राप्त होण्याची. आता वेळ आली आहे तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होण्याची. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.